नमस्कार मंडळी, रूपाली भोसले ही मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री. रुपालीला आपण विविध मालिकातून अभिनय करताना पाहिले. आई कुठे काय करते मालिकेत संजनाच्या भूमिकेतून रुपालीला खूप प्रसिद्धी मिळाली. रुपालीने नुकत्याच एका मुलाखतीत ती रिलेशनशिपमध्ये आहे असा खुलासा केला. राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत रुपालीने हा खुलासा केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. रुपाली म्हणाली, हो, मी रिलेशनशिपमध्ये आहे, मी डेट करतेय. त्यानंतर पुढे रुपाली म्हणाली, माझं आधीच लग्न झाले, माझं स्वतःसोबत लग्न झाले, असा गमतीशीर खुलासा रुपालीने केला. पुढे रुपालीने लग्नासंबंधीचे विचार मांडले. रुपाली लग्नासंबंधी विचार सांगताना म्हणाली, तिला आयुष्यात पुढे पाऊल टाकायचं आहे, लग्नही करायचं आहे, पण जोवर तिचा भाऊ संकेत मार्गी लागत नाही तोवर ती तिच्या लग्नाचा विचार करू शकत नाही. संकेतचे दोनाचे चार हात झाले, त्याला आणि माझ्या आईबाबांना सांभाळणारी गोड मुलगी आली की मग मी लग्नाच्या दिशेने विचार करन, असं रुपाली म्हणाली. अशा प्रकारे भावाचं लग्न झाल्याशिवाय रुपाली स्वतःच्या लग्नाचा विचार करणार नाही हे तिने स्पष्ट सांगितलं. रुपाली लवकरच लपंडाव या मालिकेमध्ये दिसणार आहे.